नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ महायुतीच्या उमेदवारांना नाभिक समाजाचा बळ, कोपरा सभेत जाहीर पाठिंबा. कोरोची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत महायुतीचे मोठे यश मिळवले आहे. कोरोची ग्रामपंचायतीजवळ झालेल्या भव्य कोपरा सभेत नाभिक समाजाने महायुतीच्या उमेदवार सु सानिका आवाडे आणि सनी ओऊळकर यांना आपला जाहीर पाठिंबा घोषित केला. समाजाच्या या निर्णयामुळे निवडणुकीच्या रिंगणात महायुतीचे पारडे जड झाले असून विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरोची ग्रामपंचायतीजवळील मोकळ्या जागेत महायुतीची कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी नाभिक समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व्यासपीठावर येऊन सो सानिका आवाडे व सनी ओऊळकर यांचा यथोचित सत्कार केला आणि पाठिंबा देण्यात आला. नाभिक समाजाच्या प्रतिनिधींनी यावेळी बोलताना सांगितले की आवाडे कुटुंबियांनी आजवर समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन काम केले आहे. विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व म्हणून आम्ही सानिका आवाडे आणि युवा नेतृत्व म्हणून सनी ओऊळकर यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला आहे. नाभिक समाज या निवडणुकीत महायुतीला मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी सक्रिय योगदान देईल. पाठिंबाचा स्वीकार केल्यानंतर बोलताना सुसानिका आवाडे म्हणाले, नाभिक समाजाने जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी ऋणी आहे. ग्रामीण भागातील महिलांचे प्रश्न आणि पायाभूत सुविधांना माझे प्राधान्य राहील. तर सनी ओऊळकर यांनी युवकांसाठी रोजगाराच्या संधी आणि क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे अशी गवाही दिली. या कोपरा सभेला नाभिक समाजातील मान्यवर, महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या शेवटी उपस्थित जनसमुदायाने महायुतीच्या विजयाचा निर्धार व्यक्त करत घोषणाबाजी केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.